क्रेडाई एम सी एच I कल्याण डोंबिवली युनिटचा चौदाव्या प्रॉपर्टी प्रदर्शन महोत्सव येत्या तेवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान कल्याणच्या फडके मैदानावर आयोजित केला जाणार आहे. या प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये पन्नासहून अधिक विकासक आणि दीडशेहून अधिक प्रोजेक्ट जनतेच्या एका छताखाली खरेदी करण्याची संधी मिळणार असल्याची माहिती एम सी एच आयच्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेत एम सी एच आयचे कल्याण डोंबिवली युनिटचे अध्यक्ष राजेश गुप्ता, माजी अध्यक्ष रवी पाटील, सचिव सुनील चव्हाण, मनोज राय व इतर सदस्य उपस्थित होते. प्रॉपर्टी प्रदर्शनात कल्याण डोंबिवली अंबरनाथ बदलापूर टिटवाळा शिळफाटा ठाणे परिसरातील सर्व सुविधायुक्त घरे घेण्याची संधी कल्याण डोंबिवलीकरांना मिळणार आहे. तसेच सोळा लाखापासून ते दोन कोटीपर्यंतची सर्व घरे प्रदर्शनात उपलब्ध असल्याची माहिती एम सी एच आयकडून देण्यात आली. Bureau report, Dombivli Fast, Kalyan.
M C H I CREDAI Kalyan Dombivli युनिटतर्फे सालाबादप्रमाणे आज चौदावं वर्ष आमचं आहे. गृहोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो आहे आणि तेवीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीमध्ये हा उत्सव साजरा केला जाणार आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने नागरिकांना एका छत्रीखाली हजारो घरांची बघण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते. अनेक प्रोजेक्ट त्या ठिकाणी बघायला मिळत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा एका जागेवर फिरून खऱ्या अर्थाने माहिती उपलब्ध करून घेण्याचं एक मोठं स्थान हे क्रेडाई एम सी एच I Kalyan Dombivli unit हे चौदा वर्ष करत आलेलं आहे. येणाऱ्या एक्झिबिशनमध्ये गृहोत्सव जो आमचा उत्सव आहे त्याच्यामध्ये या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब असतील, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब असतील, सुरेश बाळामामा म्हात्रे खासदार असतील, त्याचप्रमाणे सर्व आमदार असतील, महापालिका आयुक्त असतील, कलेक्टर असतील, पोलीस आयुक्त असतील, असे सर्वच राजकीय, सामाजिक, सरकारी, शासकीय सगळी मंडळी या ठिकाणी आम्ही आमंत्रित करत असतो आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. न शंभर टक्के ती जबाबदारी विकासकाची आहे, शंभर टक्के विकासकाची जबाबदारी आहे, कारण की आमच्या शहराचं प्रदूषणाची पातळी ही कुठल्याही परिस्थितीत खराब होता कामा नये. आम्हीसुद्धा नागरिक आहोत, आम्हीसुद्धा काम करतोय विकासक म्हणून आणि त्या ठिकाणी ती आमची जबाबदारी आहे. हिरवं नेट जे काय त्यांनी आम्हाला लावायला सांगितलं आहे ते आमच्या ऐंशी नव्वद टक्के बिल्डरनी लावलेलं आहे. ज्या काही बिल्डरनी केलं नसेल त्यांच्यावर कारवाई करा.